नाशिक अंबड बुलेट वरून आलेल्या तिघांनी सोन्याचे दुकान लुटले, लाखो रुपयांचे सोने केले लंपास. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा. नाशिक शहरातील अंबड पोलीस ठाणे हद्दीतील महालक्ष्मी नगर येथे भर दिवसा सोन्याच्या दुकानात दरोडा टाकण्याची धक्कादायक घटना घडली आहे. बुलेटवर आलेल्या तिघा दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवत तब्बल लाखो रुपयांचे सोने लुटून फरार झाले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात घबराट पसरली आहे. माहितीनुसार श्री ज्वेलर्स हे दीपक घोडेके यांच्या मालकीचे दुकान यशवंत मार्केटच्या समोर आहे. दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी साधारणपणे 1:45 ते 2च्या दरम्यान तीन अज्ञात व्यक्ती बुलेटवरून दुकानासमोर आले. त्यांनी दुकानात प्रवेश करताच बंदुकीचा धाक दाखवून घोडेके यांना धमकावले आणि दुकानातील सुमारे 30 तोळे सोन्याचे दागिने लुटले. ही घटना अवघ्या काही मिनिटात घडली आणि त्यानंतर चोरटे बुलेटवरून घटनास्थळावरून पसार झाले.
दुपारी 1:45-50 मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर तेव्हा अचानक एक जण आला. त्याने पिस्तूल काढली. त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्याच अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला पिस्तूल रोखून बसवून ठेवलं एका ठिकाणी. उभं करून मारहाण वगैरे काहीच नाही केली.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता तो माझ्यावर आणि दुसरा जण ट्रेमधून माल काढत होता. मी पण काही जास्त प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही.
तुमचं काय नाव?
दीपक सुधाकर घोडके.
बसलेली होती मी. हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होते. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि मग म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
तुमचं नाव काय?
मनीषा गोडके.
साधारण किती लाखांचा ऐवज नेला आहे?
300 ग्रॅम किती जास्त असेल ना, 300 ग्रॅम, 300 ग्रॅम.
किती?
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास 20-25 तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक 50 मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक 20-25 तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काय त्या समोर आलाय का असं का?
ते CC फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, हे बुलेट गाडीवर आले होते ते लूटमार करायला.
नाही, एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल 3 जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
ओके.
निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा VV Karandikar, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर 9699312840, तसेच 9850892892, तसेच 7020748596. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.